किंवा कशामुळे घेत असतील, काय तुम्हाला वाटतं?
दिल्लीतून आदेश आले ते त्यांना आता ऐकावं लागतात. त्यांच्या काय अडचणीत हे मला सांगता येणार नाही. दिल्लीतून जेव्हा आदेश येतात, जेव्हा ऐकावे लागतात, त्याला वेगळी वेगळी कारणं असू शकतात. एखादी त्यांची अडचणसुद्धा असू शकते. आता जर raj thackeray साहेबांनी दिल्लीच्या बादशाहचं ऐकणं हेच उचित ठरवलं असेल त्याला आम्ही काय बोलणार? आता पूर्वी ते वेगळं बोलायचे, आता ते वेगळं बोलतात. आता मग अशा नेत्यांनी आणि अशा पक्षांनी जर सुपारीच घ्यायचं ठरवलं असेल त्याला आपण काय बोलणार? लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर मतं विभागणी करूनच आपली राजकीय पोळी भाजता येईल असं महायुतीच्या अनेक नेत्यांना वाटायला लागले. म्हणून मग raj thackeray साहेबांच्या पक्षाचा वापर हा सहजपणे तिथं केला जातोय असं आपल्याला म्हणावं लागेल. पूर्वी जे raj thackeray साहेब म्हणायचे, युवांचे प्रश्न मांडायचे, जे प्रोजेक्ट महाराष्ट्रातून गुजरातला गेले त्या विरोधात ते बोलायचे, हे सगळे स्टेटमेंट मला सुद्धा आवडत होते. पण आज अचानक लोकसभेच्या इलेक्शननंतर विधानसभेच्या इलेक्शनला ते जर महायुतीचं गाणं गायला लागले असतील आणि ते सुद्धा दिल्लीतल्या गुजरातमधून आलेल्या नेत्यांनी लिहून दिलेलं गाणं ते गात असतील तर आम्ही तरी काय बोलणार, तो त्यांचा विषय आहे. पण महाराष्ट्राची जनता हुशार आहे, योग्य वेळेस योग्य उत्तर देतील असा विश्वास आम्हाला वाटतो.
वैद्यकीय विभागातले किंवा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.